नमस्कार. वड्यांचे भरपूर असे प्रकार आपण पाहिले असतील, जसं की अळूवडी, कोथिंबीर वडी. आज आपण बनवून घेणार आहोत पालकाची वडी. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने आज आपण ही वडी बनवणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. पालकामध्ये भरपूर असं लोह असतं, कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन सी असतं. बनवायला खूप सोपी, पौष्टिक आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून मऊसर अशी ही वडी बनवून तयार होते. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी पालक दोनदा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. या पालकाला आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये घ्यायचं आहे. आता आपल्याला ही वडी किती बनवायची आहे त्यानुसार आपल्याला पालक घ्यायचा आहे. तर इथे मी जवळपास अर्धी जुडी वापरली होती. यामध्ये आता आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी प्रोटीनचं पीठ घालून घेतलंय. याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो तुम्ही जाऊन नक्की पाहू शकता. प्रोटीनचं पीठ म्हणजे सगळेच कडधान्य, धान्य, डाळी यापासून बनवलेलं पीठ आहे. सोबतच आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरं याची पेस्ट घातलेली 2 चमचे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला भरपूर असे तीळ घालून घ्यायचे आहेत. साधारणपणे चमचाभर इथे मी सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्स करत असताना यामध्येच आपल्याला थोडंसं पीठ कमी वाटत असेल तर त्यानंतर तुम्ही एखाद चमचा पीठ वाढवू शकता. व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर, मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा आपल्याला एक घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता थोडंसं पाणी घातलंय, अंदाज घेत पाणी घालायचंय आणि याचा आपल्याला घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. तयार झालेल्या गोळ्यापासून तुम्ही भजी बनवू शकता, थालीपीठ बनवू शकता, धपाटे बनवू शकता. तर आज आपण बनवून घेणार आहोत पालकापासून अळूवडी. आता हे व्यवस्थित पीठ मळून घेते. पीठ तयार झालेलं आहे. आता यासाठी आपल्याला एका ताटामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. तर साधारणपणे अर्धा चमचा तेल घालून घेतले आणि आता हे तेल सगळ्या ताटाला मी लावून घेणार आहे. आणि यामध्ये आपल्याला तयार केलेला पिठाचा जो गोळा आहे तो घेऊन आपल्याला यामध्ये पसरवून घ्यायचा आहे. भरपूर सारे डाळी, कडधान्य आणि सोबतच धान्य वापरलेले आहेत, त्यामुळे ही जी वडी तयार होणार आहे भरपूर पौष्टिक, हेल्दी होणार आहे. तर मुलांच्या डब्याला देऊ शकता, स्नॅक्स म्हणून तुम्ही याचा वापर करू शकता किंवा मग आयत्या वेळेला पाहुणे जर येणार असतील तर झटपट तुम्ही अशा पद्धतीने तोंडी लावण्यासाठी ताटामध्ये तुम्ही हा पदार्थ बनवून वाढू शकता. आता हे पीठ मी व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. यावरती आता सफेद तीळ आपल्याला भुरभुरवून घ्यायचे आहेत. तर बऱ्यापैकी यामध्ये मी पुन्हा चमचाभर इतके तीळ वरतून लावून घेणार आहे.
तीळ लावल्यामुळे ज्यावेळेस आपण या वड्या शॅलो फ्राय करणार आहोत किंवा डीप फ्राय करणार आहोत त्यामुळे याची खमंग अशी टेस्ट बनेल. आता हे तयार झालेलं आहे. याला आता आपण वाफवून घेणार आहोत. कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं, त्यावरती हे ताट ठेवलेलं आहे, वरतून झाकून घ्यायचं आहे आणि साधारणपणे 5 ते 7 मिनिटांसाठी लो टू मीडियम आचेवरती वाफवून घ्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर आता आपण पाहून घेऊया. बऱ्यापैकी मिश्रण शिजलेलं दिसत आहे. सुरीने आपण चेक करून घेऊया. सुरीला अजिबातच मिश्रण लागलेलं नाही. आता हे थंड झाल्यानंतर याच्या कडा आपण सोडवून घेणार आहोत. तर सुरी आपल्याला कडेने अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आहे आणि आता याच्या आपण वड्या बनवून घेणार आहोत. तर साधारणपणे चौकोनी आकाराच्या वड्या इथे मी कट करून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डायमंड शेपच्या वड्या देखील बनवू शकता. आता हे मी सगळं कट करून घेतलेलं आहे. साधारणपणे चौकोनीच आकाराच्या वड्या छान वाटतात आणि जास्त मोठ्या न करता इथे मी मध्यम आकाराच्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सगळ्याच वड्या कट करून झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. साधारणपणे अशा पद्धतीची ही जी वडी आहे बनून तयार झालेली आहे, याची जाडी तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. दुसरी वडी देखील तुम्हाला दाखवते. खूप छान असं शिजलेलं आहे हे पीठ. खूप चौकोनी आणि छान आकाराच्या कट झालेल्या आहेत वड्या. एका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करत ठेवलेलं आहे. साधारणपणे 2 चमचे तेल घालून घेतले आणि या पॅनमध्ये मावतील इतक्या सगळ्याच पालक वड्या घालून घ्यायच्या आहेत. शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच दोनही बाजूने छान असं सोनेरी रंगावरती आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचंय. गॅस इथे आपल्याला लो टू मीडियम आचेवरती ठेवायचा आहे. छान अशा कुरकुरीत सोनेरी रंगावरती या वड्या तळून झाल्या की आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. तर दोनही बाजूने मी छान असं परतून घेतलेलं आहे तेलामध्ये. तेल देखील कमी लागतं शॅलो फ्राय करत असताना. आणि याचे वरील तीळ बघा तुम्ही, खूप छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता या वड्या तयार झालेल्या आहेत, याला आता आपण काढून घेऊया. या पालक वड्या तुम्ही सॉस, दही, हिरवी चटणी, पुदिन्याची चटणी यासोबत खाऊ शकता. तर याचं टेक्स्चर बघा, बाहेरून कुरकुरीत आणि आतून मस्त सॉफ्ट अशी ही वडी तयार झालेली आहे. सॉस सोबत दिलेली आहे. आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.